खाल्ल्यावर दिसते ना.
बापू खातो म्हणे भात, तर बापून लागलं खाले.
असं का?
तिकडे नेऊन.
कोणतंच खाताय का?
हो.
भाजी भाजी आहे ना?
हो, भाजी वास आहे.
हां.
भूक लागली म्हणे. तर खातो म्हणे.
हो. तेल टाकलं काय आता येता?
हो.
तेल टाकलं खरं. बघा भावांनो, आमची आलूची भाजी कशी बनवते पहा संपूर्ण व्हिडिओ. तेल गिन टाकलं याच्यात सुमित्राने येतं. ह्या फोडी कापून घेतल्या आणि आता का काय?
तर लसण, जिरं, खोबरं सगळंच कूट केलं इथं.
टाकलं ना?
हो, कांदा गिंदा.
हां, आता हे भेज.
आता भेद्र कापत आहो.
हो. आज तुला कोणतं काम आहे?
म्हणजे जाच आहे ना हरभरा निंदाले.
हो.
दुसऱ्याच्या रानात.
तू मागं राहिला का तो हरभरा?
मागून पेरलेला हरभरा होता.
बल्ला आहे.
हो, आता फुलं आहे.
हं. बाप्पा बाप्पा, लई उशिरा फिरायला. माझा भोजन कोणता का?
हो.
<laughs> त्याच्या मागंच राहिले.